एकंदर मित्रांनो कांद्याच्या रोपाचा जर आपण विचार केला तर बऱ्याचदा कांद्याचं रोप हे वरच्या साईडने म्हणजे शेंड्याकडूल साईडने पूर्णपणे वळून पिवळं होत असतं. त्याचबरोबर त्याच्यामध्ये करपा वगैरे आपल्याला बघायला मिळत असतो. अशा परिस्थितीमध्ये कांद्याची जी रोपाची जी वाढ आहे, त्याचबरोबर त्याच्यामधली जी ग्रोथ आहे किंवा साईज जी आपली कांडी वगैरे बनण्याची जी प्रक्रिया आहे ही पूर्णपणे स्टॉप होत असते. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो कोणत्या बुरशीनाशकाचा आपण वापर केला पाहिजे की जेणेकरून कांद्याच्या रोपातील करपा असेल, त्याचबरोबर वरच्या साईडने ज्यावेळेस पिवळेपणा वगैरे कांद्याच्या रोपामध्ये जर आला असेल तर याला पूर्णपणे कंट्रोल करण्याकरिता आपण कोणकोणत्या बुरशीनाशकाचा वापर करावा, त्याचबरोबर व्यवस्थित वाढीसाठी ग्रोथसाठी कोणत्या टॉनिकचा आपण वापर करू शकतो याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. साधारणतः मित्रांनो चार पाच कॉम्बिनेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कांद्याच्या रोपासाठी जबरदस्त असरदार असलेल्या स्प्रेच्या कॉम्बिनेशनविषयी चर्चा करणार आहोत. एकंदर मित्रांनो या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. एकंदर मित्रांनो तुमच्या कांद्याच्या रोपामध्ये जर पिवळेपणा मोठ्या प्रमाणावर दिसून येत असेल, त्याचबरोबर वरच्या साईडने शेंडी जर वाळत असेल तर याचे मुख्य कारण म्हणजे असं की त्याच्यामध्ये मित्रांनो एकतर सकाळी जी दड वगैरे पडत असते किंवा दवबिंदू पडतात त्याच्यामुळे जी बुरशी आहे ती बुरशी ॲक्टिव्ह होऊन कांद्याच्या रोपावर जाते. त्यामुळे जसा काही सूर्याचा प्रकाश कांद्याच्या रोपावर पडला की अशा परिस्थितीमध्ये पूर्णपणे वरच्या साईडने जी शेंडी असतात ती पिवळी होत असतात. त्याचबरोबर मित्रांनो कांद्याच्या रोपामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त झालं असेल तर अशा परिस्थितीमध्ये मुळांची वाढ न होता त्याचबरोबर पूर्णपणे जी मुळं असतात ती मुळं कुठल्याही प्रकारची जी अन्नद्रव्य आहे ती अन्नद्रव्य अपटेक करण्यासाठी असक्षम होत असतात. त्यामुळे मित्रांनो त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाण्याचं प्रमाण कमी करा. त्याचबरोबर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्प्रे करा. चांगल्या प्रकारचे जे बुरशीनाशक आहे त्याचा स्प्रे करायचा आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो प्रायमरी स्टेजला तुम्ही बेसिक जे बुरशीनाशक आहे त्याच्यामध्ये साफ बुरशीनाशक असेल, रोडोमिल गोल्ड वगैरे असेल यासारखे बुरशीनाशक तुम्ही वापर करू शकता. त्याचबरोबर त्याच्यामध्ये अँट्राकॉलचा देखील तुम्ही वापर करू शकता. परंतु मित्रांनो प्रायमरी स्टेजला स्प्रे करून देखील जर पिवळेपणा कंट्रोल होत नसेल तर याच्यामध्ये हाय रिस्क मोलिक्यूल जे आहेत त्यांचा स्प्रे करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो नंबर एकचं जे बुरशीनाशक आहे ते म्हणजे मित्रांनो बायर कंपनीचं नेटिओ. मित्रांनो नेटिओ हे बुरशीनाशक अत्यंत नावाजलेलं बुरशीनाशक आहे. त्याच्यामध्ये टेबुकोनाजल पन्नास टक्के, त्याचबरोबर ट्रायफ्लॉक्सिस्ट्रोबिन पंचवीस पर्सेंट डब्ल्यू जी फॉर्ममध्ये उपलब्ध असणारं हे एक बुरशीनाशक आहे. मित्रांनो याचा जर वापर जर तुम्ही कांद्याच्या रोपामध्ये केला तर कांद्याच्या रोपामध्ये येणारी जी मर आहे त्या मरवर व्यवस्थितपणे काम करतं. त्याचबरोबर मित्रांनो कांद्याच्या रोपामध्ये करपा असेल, त्याचबरोबर त्याच्यामध्ये वरच्या साईडने पूर्णपणे रोप जर पिवळं होत असेल तर याच्यावर रामबाण उपाय म्हणून तुम्ही नेटिओचा वापर करू शकतात.
मित्रांनो, नेटिओचा वापर करत असताना प्रति पंधरा लिटरच्या पाटपंपसाठी आठ ते दहा ग्रॅमपर्यंत तुम्ही या बुरशीनाशकाचा वापर करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, बायर कंपनीच्या नेटिओऐवजी तुम्ही सिजेंटा कंपनीचं जे ॲमिस्टार टॉप नावाने जे बुरशीनाशक येतं याचा देखील तुम्ही वापर कांद्याच्या रोपामध्ये पिवळेपणा घालवण्यासाठी करू शकतात. त्यामध्ये मित्रांनो सिजेंटा कंपनीचं ॲमिस्टार टॉप हे फंगीसाईड जर आपण बघितलं तर याच्यामध्ये याचे ऑक्सिस्ट्रोबिन अठरा पॉईंट दोन पर्सेंट, त्याचबरोबर डायफेनोकोनाझोल अकरा पॉईंट चार पर्सेंट फॉर्म्युलेशनमध्ये उपलब्ध असणारं दोन कंटेन आहेत. मित्रांनो, याच्यामुळे काय होणार आहे की हे जे दोन कंटेन आहेत हे कांद्याच्या रोपातील करपा त्याचबरोबर पिवळेपणावर जबरदस्त असरदार हे बुरशीनाशक आहे. याचा वापर करत असताना प्रति पंधरा लिटरच्या पाटपंपसाठी बारा ते पंधरा एम एलपर्यंत तुम्ही ॲमिस्टार टॉप या बुरशीनाशकाचा वापर करू शकतात. त्याच्यामध्ये मित्रांनो वातावरण जर उघडं असेल तर ॲमिस्टार टॉपऐवजी वातावरण जर चांगलं असेल, निरोगी वातावरण असेल तर ॲमिस्टार टॉपऐवजी तुम्ही नुसतं ॲमिस्टार नावाचं जे बुरशीनाशक आहे याचा देखील तुम्ही वापर करू शकतात. परंतु ढगाळ जर वातावरण असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला ॲमिस्टार टॉप याच बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो याच्यानंतर जे बुरशीनाशक आहे मित्रांनो ॲमिस्टार टॉपऐवजी तुम्ही बी एस एफ कंपनीचं जे मेरिऑन फंगीसाईड आहे म्हणजे मेरिऑन बुरशीनाशक आहे याचा देखील तुम्ही वापर करू शकतात. याचा कंटेंटचा जर विचार केला तर याच्यामध्ये फ्लुक्सा पायरोक्साईड आहे, त्याचबरोबर पायराक्लोरोस्ट्रोबिन हे दोन कंटेन आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळतात. एकंदर मित्रांनो तुम्ही बी एस एफ कंपनीचं जे मेरिऑन आहे याचा वापर करत असताना आठ ते दहा एम एल प्रति पंधरा लिटरच्या पाटपंपमधून तुम्ही स्प्रे करू शकतात. एकंदर मित्रांनो मेरिऑन बुरशीनाशकाऐवजी तुम्ही याच्यामध्ये बी एस एफ कंपनीचं जे दुसरं नावाजलेलं जे बुरशीनाशक आहे ते म्हणजे मित्रांनो प्रियाक्झर नावाने जे येतं त्याचा देखील तुम्ही वापर करू शकतात सेम प्रमाणामध्ये. हे जे बुरशीनाशक आहे हे दोघांपैकी कुठल्याही एकाचा वापर केला तरी देखील जबरदस्त रिझल्ट आपल्याला कांद्याच्या रोपामध्ये बघायला मिळणार आहे. यामध्ये मित्रांनो लाल कांदा असेल किंवा उन्हाळी कांदा असेल हे दोघंही प्रकारची जी कांद्याची रोपं आहेत त्याच्यामध्ये तुम्ही याचा वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो जे पुढचं जे बुरशीनाशक आहे ते म्हणजे मित्रांनो अदामा कंपनीचं कस्टोडिया, याचा देखील वापर तुम्ही कांद्याच्या रोपामध्ये पिवळेपणा घालवण्यासाठी तुम्ही वापर करू शकतात, जेणेकरून याचा देखील चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला कांद्याच्या रोपामध्ये बघायला मिळणार आहे. याचा जर आपण विचार केला तर याच्यामध्ये एजॉक्सिस्ट्रोबिन अकरा पर्सेंट, त्याचबरोबर टेबुकोनाझोल अठरा पॉईंट तीन पर्सेंट एस सी फॉर्म्युलेशनमध्ये हे बुरशीनाशक उपलब्ध आहे. एकंदर मित्रांनो तुम्ही याचा वापर करत असताना प्रति पंधरा लिटरच्या पाटपंपसाठी पंधरा ते पंचवीस एम एलपर्यंत बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव बघून पंधरा ते पंचवीस एम एलपर्यंत तुम्ही वापर करू शकतात. एकंदर मित्रांनो हे जे तीन चार बुरशीनाशक मी सांगितले त्याच्यामध्ये नेटिओ असेल, ॲमिस्टॉर टॉप आहे, त्याचबरोबर मेरिवॉन, त्याचबरोबर मित्रांनो अदामा कंपनीचं कस्टोडिया, हे जे बुरशीनाशक आहे या बुरशीनाशकांपैकी कुठल्याही एका बुरशीनाशकाचा तुम्हाला एकदा स्प्रे करायचा आहे.
यापैकी कुठल्याही एकाच बुरशीनाशकाचा एकदा स्प्रेसाठी वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकाचा स्प्रे घेतल्यानंतर साधारणतः दहा ते बारा पंधरा दिवसापर्यंत कुठल्याही दुसऱ्या बुरशीनाशकाचा स्प्रे घेऊ नका. बऱ्याचदा शेतकरी काय करतात की याचा एकदा एक बुरशीनाशक स्प्रे झाल्यानंतर साधारणतः दोन चार पाच दिवस झाले का परत लगेच दुसरं बुरशीनाशक मारतात. याच्यामध्ये बुरशीनाशकाचं किंवा स्प्रेचं प्रमाण जास्त झालं तरी देखील कांद्याचं रोप व्यवस्थितपणे ताट होत नाही किंवा व्यवस्थितपणे चांगलं राहत नाही. त्याने देखील जास्तीत जास्त बुरशीनाशकाचा वापर केल्या गेल्यामुळे त्याच्यामध्ये बरेचसे साईड इफेक्ट आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे साधारणतः कुठल्याही एका बुरशीनाशकाचा वापर केल्यानंतर आठ ते दहा दिवसानंतर किंवा बारा पंधरा दिवसानंतर पुन्हा दुसरा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे. झाला विषय याचा मित्रांनो बुरशीनाशकांचा. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे टॉनिक कोणतं वापर करायचा. मित्रांनो कांद्याच्या रोपामध्ये टॉनिक वापरत असताना प्लांट ग्रोथ रेग्युलेटर जे आहे मित्रांनो गोदरेज कंपनीचं विपुल, त्याच्यामध्ये ट्रायकॉन्टेनॉल नावाचा जो कंटेन आहे याचा तुम्हाला वापर करायचा आहे. सुरुवातीच्या काळामध्ये चांगल्या प्रकारे वाढ वगैरे देखील या विपुलच्या गोदरेज याच्यामुळे ट्रायकॉन्टेनॉलमुळे होणार आहे. हे एक प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहे, त्याच्यामुळे चांगल्या प्रकारे वाढीसाठी अत्यंत चांगलं हे टॉनिक आहे. त्याचबरोबर मित्रांनो दुसरं जे आहे ते म्हणजे जर्मिनेटर. जर्मिनेटरचा जर वापर जर तुम्ही या बुरशीनाशकामध्ये केला तर चांगल्या प्रकारे रिझल्ट हा असा भेटणार आहे की त्याच्यामध्ये जे रोपाच्या मुळा वगैरे आहेत, जे पांढरे मुळं आहेत, पांढऱ्या मुळांची संख्या वाढीसाठी तुम्ही जर्मिनेटरचा वापर करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो सगळ्यात पॉवरफुल जे टॉनिक आहे ते म्हणजे मित्रांनो बायोविटा एक्स जे सीविड आहे, चांगल्या प्रकारे रिझल्ट हा कांद्याच्या रोपामध्ये देतं, त्यामुळे तुम्ही बायोविटा एक्स याचा देखील वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो एन पी केमध्ये जे टॉनिक आहे त्याच्यामध्ये मित्रांनो जर एक आपण अभ्यास केला तर त्याच्यामध्ये कांद्याचं रोप जर तुमचं वाढ कमी झाली असेल, योग्य ती वाढ जर हवी असेल, त्याचबरोबर त्याच्यामध्ये हिरवेपणा चांगल्या प्रकारे जर हवा असेल, वाढ कमी असेल तरच वाढ कमी असेल तरच तुम्हाला त्याच्यामध्ये एन पी के एकोणावीस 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 याचा देखील तुम्ही वापर करू शकतात. एकंदर मित्रांनो ही जी टॉनिक आहेत यांचा वापर करायचा आहे. जर तुम्हाला वाटलं तर मेगाफॉल असेल किंवा इतर काही न्यूट्रिशियन्स किंवा तुम्हाला जर तुमच्या नजरेमध्ये जर कुठले अजून दुसरे काही टॉनिक असतील तर त्याचा तुम्ही बिनधास्त याच्यामध्ये वापर करू शकतात. यामुळे मित्रांनो तुमचं कांद्याचं रोप अत्यंत तंदुरुस्त होणार आहे, त्याचबरोबर पूर्णपणे हिरवंगार तुमचं रोप बघायला मिळणार आहे. एकंदर मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्याचबरोबर मित्रांनो या बुरशीनाशकांविषयी किंवा वापराविषयी जर तुम्हाला काही जर शंका वगैरे असेल तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात, त्याला शंभर टक्के उत्तर दिलं जाईल.